Hi guys, good morning. कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत चालू माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे.
तुमचं स्वागत आहे गाईज. तर गाईज ऍपल.
आणि मी इथे खातोय ॲपल शक्तिवारती.
हा तर गाईज आमच्या घरात ना नाकतोडा शिरलाय. आता तो मी ना राकेशजीच्या अंगावर टाकणार आहे गाईज. हे उठत नाही ना बघायला. आता बघा मी टाकते राकेशजीच्या अंगावर पकडून.
नाही ना बा,
हे बघा मी दाखवते तुम्हाला कुठे येतो. हे बघा कलरिंगचा नाकतोडा आहे. हे बघा बॅक साईडने दाखवते गाईज, असं दिसत नाहीये.
जगन
हे बघा मी पकडू शकते गाईज त्याला आणि मी त्याला वाचवणार. थांब,
होय पप्पा, पप्पा मी मोठ्या अंकलला मागू दे ना, ब्राऊन कलरचा कलर आहे या.
हे बघा गाईज मी पकडलाय राकेशजी, राकेशजी मी पकडलाय, करून टाकून देईन.
नाही ना बाने.
राकेशजी
अहो तिथे कुठे लागते, पुढे बाहेर टाकल्या पागल.
राकेशजी
खरंच तो चावतो बाने.
नाही चावत तो. हे बघा गाईज मी इथं फेकलाय त्याला.
अरे बाबा रे,
अरे बाबा रे बाबा,
अरे बाबा,
जा त्याच्याजवळ जा जा, तुला फेकलाय तर चिडलाय आता बघ तुझ्या अंगावर उडून येईन तो.
नाही नाही
तर गाईज अशा प्रकारे मी नाकतोडा पकडला होता. इकडे जातोय ना.
इकडे येते म्हणजे काय?
तरी राकेशजी तुमच्या अंगावर फेकला असता तर काय झालं असतं.
नाही बा, चल घे ना बाय, टाइम झाला आपलं जायचंय.
तर बघू शकता गाईज इथे मी मस्त कढी बनवलेली आहे. हे बघा आजचा बेत आहे कढी. ओहो मस्त मजेदार. थोडीशी होऊ द्यायची. ओहो
बाबा
आणि इथं बनवलाय राईस. हे बघा ही खिडकी खोलली नाही इथून पक्षी येतच राहतात.
मम्मी गॅस
हा हे बघा गाईस तो भिंतीवर चढलाय बघा. हा मी तुम्हाला जवळून दाखव.
तो पण जिवंत
सरक रे, जिवंतच राहतोय बघा.
आला आला.
परत पकडू शकते मी त्याला.
पकड
किती भारी वाटतोय ना गाईस तो, किती कलरिंगचा आहे बघा ना.
घे रे नाक तो चाव नाक नाक
हात दे तुझा
का
हात तर दे. सेकंड म्हणते फक्त मी, सेकंड सेकंड ये इकडे.
मी ते बघ उडायला लागलं तर तो आता तो उडायला लागलं तर आता पण घालवलं मागून.
गाईज, कसं करतोय अहो. ये ये ये. बोला.
या गाडी जेवायला मस्त झालेलं आहे.
मी तर टेस्ट नाही केलं, कारण की मी पोटगाड्यांचे नाव लिहत होतो.
कढी भात,
मी मटण घेणार आहे, तर मी कढी भात खातो.
कढी भात या खायला.
मी टेस्ट नाही केलं, बघू.
हम्म.
हम्म, मस्त.
गाईज, आम्ही चाललोय थोडस बाहेर. सोनू रुसलाय.
अहो, पैसे घेतले का?
हा सोनू, तुला एक सरप्राईज आहे, देऊ? हे बघा, सोनूला एक सरप्राईज आहे. सोनू,
बोल,
सोनू इकडे बघ.
बोला ना, असं घड्याळ कुठे जाणार नाही, बोला.
रडला बघा बाई, रडला बघा माझा सोनू. सोनूची वॉच हरवली होती, घरातच होती पण भेटली. हे बघा सोनू कसं रडतोय, सोनू कसं रडतोय, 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 रडतोय. चला गाईज, मस्तपैकी आपण जाऊया फिरायला.
काय बोललो, भेटल, रडू नको.
तुम्हाला दाखवते मी कुठं जाणार आहे, काय जाणार आहे. चला बाय बाय.
तर गाईस,
आम्ही गेलो, पप्पाला दे, पप्पा बोलतील.
आम्ही गेलो होतो बाहेर आणि शूट घेताना आलो, कारण की बाहेर खूप अंधार होतं, काळोख पडलं होतं, रात्र झालेली.
जा.
तर गाईस, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि गाईस, एक दाखवायचं विसरून गेलो, मम्मीला इथे ताप आलाय.
रात्री साडेआठ वाजता.
हे बघा, ताप आलाय.
संग्राम, संग्राम इथे बसलेला आहे.
तर गाईस, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि भरभरून आम्हाला लाईक करा आणि प्रेम द्या. सॉरी,
अमेरिका झाली.
कोई बात नहीं.
मस्त आमचे व्हिडिओ बघा. तर बाय बाय, jay bhim, जय संविधान, जय हिंद. बाबा बाय बाय करा.
Bye bye, jay bhim.
चला मम्मी, बाय बाय कर.
माझं तीन आठवड्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे.
jay bhim.
jay bhim.
दुसरी हो, सिक्स फिफ्टी बोलो.
हे घ्या सिक्स फिफ्टी.
त्यांना खाना ऐक ना, ऐक ना.
तर मग बॅक साईड दाखवतो. मम्मीला गोळी दिली आहे, मम्मी नाही बोलत आहे.
कुठला बटन?
मला नाही
लेडी आहे का? घे.
तुमचं काय झालंय?
अंगावर नको काढू का बाय.
पाणी पी, पाणी पी.
इथं काय झालं बिलं तर काय लय प्रॉब्लेम होईल माहिती का?
उठ उठ उठ.
कशाला जास्त करून घेते?
गोळी खाऊन प्रॉब्लेम होतो, तुम्हाला का माहित? तर गाईस, गोळी खाऊन काय होतं सांगा.
चल घे. वन टू साडे साडे पावणे.
तेरे बुम. गाईस,
बघा गाईज, कशी जबरदस्ती गोळी देत आहे मला.
आपण खेळतो त्या पद्धतीने
मला बाहेरून नाही, आतूनच वाटतंय.
उद्या डॉक्टर का जाऊ.
सुट्टी घेणार आहे का?
येईल ना मी सहा वाजेपर्यंत. संध्याकाळी जाऊ ना.
रिएक्शन बाय बोलण्याची पण.
ते ज्योती जाऊ ना, नायर डॉक्टर का जाऊ ना उद्या. आता किती वाजले?
गाईस, गोळ्या खाऊन काय काय होतं माणसाला
आता डॉक्टर का दहा वाजेपर्यंत असतो.
पाणी येणार ते.
आणि नाही.
बापाला माहित नाही, तरी पापा पुढे पुढे.
पाणी येईल.
तर गाईस, गोळीने काय होतं सांगा मला.
अजून कर ना.
मला पण नाही माहीत. न्यूजमध्ये बघून सांगा. मेसेज पाठवा काय काय होतं.
अजून घे. पूर्ण पी, पूर्ण पी.
बघा, मम्मी पप्पाला, पप्पा मम्मी जबरदस्ती करताय. पप्पा आहे ना मम्मीला जबरदस्ती करताय. बघा बघा, गोळी खाऊन काय काय होतं गाईस, नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय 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 कर मम्मी, बाय.
Bye bye.